त्या थळामध्ये इर्स जलमाले, त्या थळामध्ये इर्स जलमाले,
त्या थळामध्ये इर्स जलमाले, त्या थळामध्ये इर्स जलमाले,
त्या थळामध्ये इर्स जलमाले, त्या थळामध्ये इर्स जलमाले,
त्या थळामध्ये इर्स जलमाले, त्या थळामध्ये इर्स जलमाले.
आपल्या बनीच आपुनाई साले, आपल्या बनीच आपुनाई साले,
आपल्या बनीच आपुनाई साले, आपल्या बनीच आपुनाई साले,
आपल्या बनीच आपुनाई साले, आपल्या बनीच आपुनाई साले,
आपल्या बनीच आपुनाई साले, आपल्या बनीच आपुनाई साले.
रात्री फुलं फुलं रात्री मावळला, रात्री फुलं फुलं रात्री मावळला,
रात्री फुलं फुलं रात्री मावळला, रात्री फुलं फुलं रात्री मावळला,
रात्री फुलं फुलं रात्री मावळला, रात्री फुलं फुलं रात्री मावळला,
रात्री फुलं फुलं रात्री मावळला, रात्री फुलं फुलं रात्री मावळला.
पत्र धाडा रे त्या गणिसा देवाक, पत्र धाडा रे त्या गणिसा देवाक,
पत्र धाडा रे त्या गणिसा देवाक, पत्र धाडा रे त्या गणिसा देवाक,
पत्र धाडा रे त्या गणिसा देवाक, पत्र धाडा रे त्या गणिसा देवाक,
पत्र धाडा रे त्या गणिसा देवाक, पत्र धाडा रे त्या गणिसा देवाक.
गणेश देव पावले सभे मंडपात, गणेश देव पावले सभे मंडपात,
गणेश देव पावले सभे मंडपात, गणेश देव पावले सभे मंडपात,
गणेश देव पावले सभे मंडपात, गणेश देव पावले सभे मंडपात,
गणेश देव पावले सभे मंडपात, गणेश देव पावले सभे मंडपात.
तुझ्या पायी घुंगरू साजरे गणू राया सिंदूर करंतर साजे मा,
तुझ्या पायी घुंगरू साजरे गणू राया सिंदूर करंतर साजे मा,
तुझ्या पायी घुंगरू साजरे गणू राया सिंदूर करंतर साजे मा,
तुझ्या पायी घुंगरू साजरे गणू राया सिंदूर करंतर साजे मा,
तुझ्या कमरी पाट साजरे गणू राया सिंदूर करंतर साजे मा,
तुझ्या कमरी पाटो साजरे गणू राया सिंदूर करंतर साजे मा,
तुझ्या कमरी पाट साजरे गणू राया सिंदूर करंतर साजे मा,
तुझ्या कमरी पाटो साजरे गणू राया सिंदूर करंतर साजे मा,
तुझ्या गळी अंबार साजरे गणू राया सिंदूर करंतर साजे मा,
तुझ्या गळी अंबार साजरे गणू राया सिंदूर करंतर साजे मा,
तुझ्या गळी अंबार साजरे गणू राया सिंदूर करंतर साजे मा.
तुझ्या गाडी अंबर साजे गणूराय सिंदूर
तुझ्या माती मुकुट साजर गणुराय सिंदूर करंतर साजे मा.
तुझ्या माती मुकुट साजे गणूराय सिंदूर
तुझ्या माती मुकुट साजर गणुराय सिंदूर करंतर साजे मा.
तुझ्या माती मुकुट साजे गणूराय सिंदूर
तुका सर्वय शिरंगार साजर गणुराय सिंदूर करंतर साजे मा.
तुका सर्व सुंदर साजे गणूराय सिंदूर
तुका सर्वय शिरंगार साजर गणुराय सिंदूर करंतर साजे मा.
तुका सर्व सुंदर साजे गणूराय सिंदूर
हे मादरा गणेशा माझ्या गौरीच्या कुवरा.
हे मादया गणेश भाग्य गौरीच्या कुवरा.
हे मादरा गणेशा माझ्या गौरीच्या कुवरा.
हे मादया गणेश भाग्य गौरीच्या कुवरा.
हे तांदळाचो पूजा काय मोगऱ्याचो पूजा.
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 हे नारळाचो पूजा काय शेवत्याचो पूजा.
हे नारळाचो पूजा काय शेवत्याचो पूजा.
हे नारळाचो पूजा काय शेवत्याचो पूजा.
नारळाचो पूजा काय शेवत्याचो पूजा.
हे रंग्याल शारदा एक माया हो, एक माया हो, रंग्याल शारदा चक्रभुजा हे.
रंग्याल शारदा एक माया हो, एक माया हो, रंग्याल शारदा चक्रभुजा.
हे रंग्याल शारदा एक माया हो, एक माया हो, रंग्याल शारदा चक्रभुजा.
रंग्याल शारदा एक माया हो, एक माया हो, रंग्याल शारदा चक्रभुजा.
हे काशेची यमुना भटा बिरामना.
काशेची यमुना भटा बिरामना.
हे काशेची यमुना भटा बिरामना.
काशेची यमुना भटा बिरामना.
हे काशे गंडी जाय भट काशे गंडी जाय.
काशे गंडी जाय भट काशे गंडी जाय.
हे काशे गंडी जाय भट काशे गंडी जाय.
काशे गंडी जाय भट काशे गंडी जाय.
हो गावकर मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार.
हो भट नमस्कार. अहो भटजी महाराज, हांगा काय खंय चालल्यात?
हो त्याचं असं झालं बघा, ढोल ताशांचा आवाज ऐकू आला आणि इथपर्यंत येणं झालं.
हम्म हा, आमच्या हांगा गणपतीचा पूजन चालला म्हणून ढोल ताशांचो आवाज.
हा गणपती, अरे बाबा बाबा बाबा, मी शुद्ध ब्राह्मण दामोदर जोशी म्हणतात मला.
हा हम्म हा हा
बिमलामधून आलो. गजानन महाराज हा दामोदर जोशी आपल्याला नमस्कार करतोय रे बाबा. ओ मी शुद्ध ब्राह्मण असल्यामुळे इथपर्यंत येणं झालं.
हम्म हा,
इकडं विहीर तळी वगैरे कुठं आहे का हो?
देवळाच्या फाटल्यान एक तळें आसा, पूण ते बेणचे पडटाले.
मग विलंब कशाला, मी बेनून घेतो की हो.
हा, अशी तळीशी बेणी ती भट बिरामणा शंभू नारायणा.
अशी तळीची बेनून भट बिरामणा शंभू नारायणा.
अशी तळीशी बेणी ती भट बिरामणा शंभू नारायणा.
अशी तळीची बेनून भट बिरामणा शंभू नारायणा. तळी बेनून झाली. हा बघा झऱ्याचा उगम झाला. लुगडं धुवून घेतो.
असा लुगडा धुवी ती भट बिरामणा शंभू नारायणा. असा लुगडा धुवी ती भट बिरामणा शंभू नारायणा.
लुगडं धुवून झालं, आता जानवी धुवून घेतो.
असा दानवे धुवी ती भट बिरामणा शंभू नारायणा. असा दानवे धुवी ती भट बिरामणा शंभू नारायणा.
जानवं धुवून झालं, आता आंघोळ करून घेतो.
अशा आंघोळ करीती भट बिरामणा शंभू नारायणा. अशा आंघोळ करीती भट बिरामणा शंभू नारायणा.
आंघोळ करून झाली, आता गंध उधळतो.
असा गंगा उधळीती भट बिरामणा शंभू नारायणा. असा गंगा उधळीती भट बिरामणा शंभू नारायणा.
चंदनाम समर्पयामी. आता पूजा उरकून घेतो.
हा, घ्या घ्या.
बुडबुड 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 बुड चूळ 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 बुडबुड बुड.
अशी पूजा शिकारी ती भट बिरामणा शंभू नारायणा. अशी पूजा शिकारी ती भट बिरामणा शंभू नारायणा.
ओ गावकर मंडळी, पूजा झाली पण नैवेद्य आणायला विसरूनच गेलो बघा.
हा हम्म हा,
आता मध्यरात्री नैवेद्य कुठे मिळणार?
हा.
मग असं करतो, संपूर्ण मावशाची बाजारपेठ भरलेली आहे, संपूर्ण बाजाराला पाणी सोडून देतो की हो.
हा, काय करता? हा. अहो भटजीराव, बाजारात पाणी सोडल्यावर बाजार ऑन जातलो.
मग असं करतो, एका एका पदार्थाचं नाव घेऊन पाणी सोडतो.
हा. हा, सोडा.
हा देवा का लाडू का लाडवान समर्पयामी. हा देवा का काजा का काजान समर्पयामी. हा देवा का भजी खा भजान समर्पयामी. का देवा का लाडू खा लाडवान समर्पयामी. हा देवा का भांडार खा भांडारान समर्पयामी. हो नाही, हो गावकर मंडळी, पूजा झाली, नैवेद्य झाला, आता चांगल्या प्रकारची फुगडी घाला, येतो आम्ही.
हा. हा. हम्म. हा. हम्म. ए काशेची आमना भटा बिरामना, ए काशेची आमना भटा बिरामना, ए काशे गंडी नाय बट काशे गंडी नाय, ए काशे गंडी नाय बट काशे गंडी नाय, ए काशे गंडी नाय बट काशे गंडी नाय. ए दुरु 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 पाखरवा, ए दुरु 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 पाखरवा, ए दुरु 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 पाखरवा, ए जागो जा आपल्या मायेरा, ए जागो जा आपल्या मायेरा, आणि मायेरा जाऊनी, आणि मायेरा जाऊनी, आणि सांगो आपल्या बापाला, आणि सांगो आपल्या बापाला, आणि नेगा बाबा मला मायेरा, आणि नेगा बाबा मला मायेरा, आणि दिवाळीच्या सणाला, आणि दिवाळीच्या सणाला, ए दुरु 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 पाखरवा, ए दुरु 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 पाखरवा, ए जागो जा आपल्या मायेरा, ए जागो जा आपल्या मायेरा, आणि मायेरा जाऊनी, आणि मायेरा जाऊनी, आणि मायेरा जाऊनी. आणि सांगो आपल्या आईला.
आणि सांगो आपल्या आईला.
आणि सांगो आपल्या आईला.
आणि सांगो आपल्या आईला.
आणि नेगा आई मला मायेरा.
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 आणि शिमग्याच्या सणाला.
आणि शिमग्याच्या सणाला.
आणि शिमग्याच्या सणाला.
आणि शिमग्याच्या सणाला.
हे दुरु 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 पाखरवा.
हे दुरु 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 पाखरवा.
हे दुरु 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 पाखरवा.
हे दुरु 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 पाखरवा.
हे दुरु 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 पाखरवा.
हे दुरु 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 पाखरवा.
हे जागो जा आपल्या मायेरा.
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 आणि मायेरा जाऊनी.
आणि मायेरा जाऊनी.
आणि मायेरा जाऊनी.
आणि मायेरा जाऊनी.
आणि सांगो आपल्या भावाला.
आणि सांगो आपल्या भावाला.
आणि सांगो आपल्या भावाला.
आणि सांगो आपल्या भावाला.
आणि नेगा भावाला मायेरा.
आणि नेगा भावाला मायेरा.
आणि नेगा भावाला मायेरा.
आणि नेगा भावाला मायेरा.
आणि चवथीच्या सणाला.
आणि चवथीच्या सणाला.
आणि चवथीच्या सणाला.
आणि चवथीच्या सणाला.
हे दुरु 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 पाखरवा.
हे दुरु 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 पाखरवा.
हे दुरु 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 पाखरवा.
हे दुरु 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 पाखरवा.
हे दुरु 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 पाखरवा.
हे दुरु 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 पाखरवा.
आणि कौशणीचा बेल माटी माटी गेला, माटी माटी गेला, कुणी आला लागला नाही तो तवशी कुटाला गेला. हे
फुगाडे गाय फुगाडे, फुगाडे गाय फुगाडे.
हे फुगाडे गाय फुगाडे,
हे फुगाडे गाय फुगाडे.
आणि फुगाडी घालाचे दाताते.
फुगाडी घालावे दाताते.
हे फुगाडी घालाचे दाताते.
फुगाडी घालावे दाताते.
हे फुगाडी घालाचे दाताते.
फुगाडी घालावे दाताते.
आणि सोन्याची तारवा रुपयाचे वले, दर्या फिरून गेले गणराया हो, दर्या फिरून गेले गणराया.
हे दर्या फिरून गेले गणराया हो, दर्या फिरून गेले गणराया.
हे दर्या फिरून गेले गणराया हो, दर्या फिरून गेले गणराया.
हो दर्या फिरून गेले गणराया हो, दर्या फिरून गेले गणराया.
हे दर्या फिरून गेले
गणराया हो, दर्या फिरून गेले गणराया.
आणि गणेश.